पुरणपोळी आणि कटाची आमटी खूप जणांच्या आवडीचा मेनू, मस्त गरमागरम चविष्ट अशी ही कटाची आमटी. तर आजची आपली रेसिपी आहे कटाची आमटी. पण त्याआधी नमस्कार, मी ज्योती, jyotipatwardhanchannelवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. शिजवलेल्या हरभऱ्याच्या डाळीतलं पाणी जेव्हा आपण एखाद्या चाळणीवर वगैरे ओतून निथळून घेतो तर हे शिल्लक राहिलेलं पाणी म्हणजे कट. आता यातली थोडीशी हरभऱ्याची डाळसुद्धा तुम्ही याच्यात घालू शकता. तसंच पुरण वाटून झाल्यानंतर कढईला वगैरे चिकटलेलं पुरण त्यात पाणी घालून ते सुद्धा याच्यात ॲड करू शकता. मी याच्यात ॲड केलेलं आहे आणि आपला हा कट तयार आहे. आता आपण कटाच्या आमटीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी एका पॅनमध्ये मी 4 चमचे सुकं खोबरं घेतलंय. हे खिसलेलं सुकं खोबरं थोडंसं भाजून घ्यायचंय. खोबरं थोडंसं परतून झालं की याच्यातच मी 2 चमचे जिरे घालते. हे खोबरं आणि जिरं आता छान परतून घ्यायचंय. जिरं खोबरं सोनेरी रंगावर छान असं भाजून झालेलं आहे. हे आता गार करून घेऊया. गार झाल्यानंतर मिक्सरमधनं वाटून घेतोय. थोडीशी चिंच भिजत घातलेली, एक लहान लिंबा एवढी अशी चिंच, ती कोळून ठेवायची. थोडंसं आलं खिसून घेणार आहे. आता खडे मसाले कुठले कुठले घेतले ते बघूया. तमालपत्र, लवंग, मिरे, दालचिनी आणि वेलदोडे. मसाले फोडणीत उडू शकतात तेव्हा काळजी घ्यायची. कढईमध्ये 5 चमचे तेल गरम करत ठेवलंय. तेल गरम झाल्यावर त्यात मोहरी, जिरं, खडे मसाले, कढीपत्ता, हिंग, हळद आणि आता हा कट काढून ठेवलेला तो घालूया. यात आता बाकीचे मसाले घालूया. जे आलं खिसून ठेवलेलं ते घालतोय. लाल तिखट, गोडा मसाला, हे जे चिंचेचा कोळ करून ठेवलेला तो घालतोय, गूळ घालतोय आणि हे जे जिरं खोबरं भाजून पूड केलेली ती घालूया.
एकदा हे व्यवस्थित ढवळून घेऊया. आमटीची कन्सिस्टन्सी तुम्हाला कशी हवी त्यानुसार तुम्ही याच्यात पाणी घालू शकता, तुम्हाला हवं असेल तर. चवीनुसार मीठ. आता ही आमटी अगदी छान व्यवस्थित अशी उकळू देऊया. आमटी अशी छान मस्त खळखळून उकळली गेली पाहिजे, म्हणजे खड्या मसाल्यांचा सगळा स्वाद यात छान उतरतो, खड्या मसाले आणि बाकीच्या मसाल्यांचा. यात आता बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आमटी छान उकळली गेली आहे, गॅस बंद करून घेऊया आणि मस्त अशी ही कटाची आमटी सर्व करूया. गरमागरम कटाची आमटी।